नमस्कार मित्रांनो, आज अठ्ठावीस ऑगस्ट बुधवार. आज अनेक बाजार समितीमध्ये कांद्याच्या भावामध्ये वाढ पाहायला मिळत आहे, पण इतर बाजारभावामध्ये महाराष्ट्रातील काय भाव मिळत आहे कांद्याला, पाहुयात सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे खेड चाकण. कांद्याची आवक आलेली आहे एक हजार दोनशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार रुपये. पुढील कांद्याची बाजार समिती आहे पुणे लोकल. आव आवक आलेली आहे सात हजार नऊशे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार, तर जास्तीचा दर सुद्धा चार हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक आलेली आहे तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दोन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार पाचशे रुपये. आणि पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा. आवक आलेली आहे तीन हजार दोनशे सत्तर क्विंटलची. कांद्याला कमीत कमी दर मिळतोय दोन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय तीन हजार सातशे पंचवीस रुपये, तर जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच कांदा बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.